श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, उद्या आहे वर्षातील शेवटचा gurupushyamrutyog आणि gurupushyamrutyog हा सहजासहजी तयार होत नाही. या महिन्यामध्ये आहे तर पुढच्या वर्षी 2025मध्ये जुलैमध्ये gurupushyamrutyog येणार आहे. त्याच्यामुळे ही खूप मोठी संधी आहे. या दिवशी जर तुम्ही काही उपाय कराल तर ते नक्कीच फलदायी ठरतात. या दिवशी जे पण काम आपल्या हातून घडतं तर ते दुपटीने तिपटीने त्याचं फळ आपल्याला मिळतं आणि म्हणूनच या दिवशी आपण काही सेवा, काही उपाय जे आहेत ते करायचे असतात. तर gurupushyamrutyog उद्या आहे, सकाळी 6:30च्या दरम्यान सुरू होत आहे. तर आपण 6:30 वाजल्यापासून तर दिवसभर gurupushyamrutyog असणार आहे. ज्यांना सोनं खरेदी करायचं असेल, चांदी खरेदी करायचं असेल, आवर्जून नक्की खरेदी करा. ज्यांना शक्य नसेल हरकत नाही, तुम्ही थोडीशी हळद, म्हणजे अगदी 5-10 रुपयांची हळद, तांदूळ किंवा अगदी थोडंसं जरी सोनं खरेदी केलं, थोडीशी जरी चांदी खरेदी केली तरीसुद्धा चालेल, हरकत नाही. पण या दिवशी तुम्ही जे काही करता, जे काही घेता तर ते दुपटीने तिपटीने वाढत जातं आणि म्हणून या दिवशी सोनं खरेदी करून ठेवायचं असतं. आता शक्य नाही, हरकत नाही, तुम्ही जे काही पिवळ्या कवड्या ज्या मिळतात त्या आणू शकतात. लक्ष्मी प्राप्तीसाठी त्या अतिशय चांगल्या मानल्या जातात. गुंजा आणू शकतात, त्याचबरोबर गोमती चक्र आणू शकतात, त्यांची पूजा करू शकतात, श्रीयंत्र आणू शकता. तुमच्या घरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर त्याच्यावरती कुंकुमार्चन करू शकता. तुम्हाला जर श्रीयंत्र नसेल तुमच्या घरामध्ये तर ते नवीन घेऊ शकता. तुम्हाला लक्ष्मीची मूर्ती घ्यायची आहे, अन्नपूर्णा मातेची मूर्ती घ्यायची आहे, तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या उद्याच्या दिवशी करू शकता. अतिशय शुभयोग आहे. तर हे झालं वस्तू घेण्याबद्दल. तुम्ही कोणत्याही गोष्टींची खरेदी या दिवशी करू शकता, म्हणजे चांगल्या गोष्टींची ज्या आपल्याला देवघरामध्ये पाहिजे आहेत त्या गोष्टींची खरेदी आवर्जून करा. आता 4 दिवसांनी करूया, 5 दिवसांनी करूया, त्याच्याऐवजी उद्याच्या दिवशी केली तर ते अतिशय उत्तम आहे. तर बघा, याच्यानंतर <clears throat> सगळ्यात महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देणार आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या काय टाकायचं आहे, त्याचबरोबर आपल्या मुख्यद्वारावरती काय लावायचं आहे की ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा येईल. उद्याचा दिवस आहे गुरुवार. आपल्या सर्वांना माहीत आहे गुरुग्रह बळकट करण्यासाठी आपण गुरुवारच्या दिवशी भरपूर सेवा वगैरे करत असतो. आपल्या स्वामी महाराजांचा वार आहे गुरुवार आणि याच दिवशी आपण स्वामीचरित्र सारामृताचं पठण करत असतो. गुरुचरित्राचा 18वा 14वा अध्याय वाचत असतो. त्याचबरोबर गुरुचरित्रामधील जी अवतरणिका आहे तर ती वाचली तरी पण ते खूप चांगलं मानलं जातं. <clears throat> किंवा मग आपल्याला जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये सुद्धा गुरुचरित्र अवतरणिका ही दिलेली आहे, तर ती वाचली तर अतिशय उत्तम, कारण आपल्याला गुरुचरित्र शक्य नाही होत, मग गुरुचरित्र अवतरणिका वाचली तर अतिशय उत्तम आहे. त्याचं फळ तुम्हाला मिळतं अवतरणिका वाचल्यानंतर असं म्हटलं जातं. म्हणून या सर्व गोष्टी करायच्या असतात. आता उद्या सेवा पण करायची आहे, खूप साऱ्या गोष्टी पण करायच्या आहे आपल्या घरामध्ये, तर ते आपण एक एक करून जाणून घेऊया. सर्वात प्रथम तर सांगते की आंघोळीच्या पाण्यामध्ये काय करायचं आहे. सर्वात पहिली सुरुवात होते आपली दिवसाची आंघोळीपासून. सकाळी लवकर उठा, ब्रह्ममुहूर्तावरती उठले तर अतिशय उत्तम. ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याची सवय ज्या व्यक्तींना लागते त्यांचं आयुष्य जे आहे ते खूप सुखी होतं असं म्हटलं जातं. म्हणजे असं नाही आहे की खूप पैसा येईल, खूप संपत्ती येईल असं नाही आहे, पण एक आपण म्हणतो ना की सकाळचं वातावरण जे असतं ते फ्रेश असतं, माणूस निरोगी राहू शकतो. आणि सगळ्यात मोठं सुख जे आहे ते तर निरोगी राहण्यामध्ये आहे. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे जेव्हा आपण हॉस्पिटलला जातो किंवा हॉस्पिटलची वेळ आपल्यावरती येऊ नये असं आपण नेहमी म्हणत असतो. मग तुम्ही जर ब्रह्ममुहूर्तावरती उठायला सुरुवात केली तर तुम्हाला चांगल्या प्रकारचा ऑक्सिजन मिळेल, चांगली हवा मिळेल, चांगल्या गोष्टी बघायला मिळतील. सकाळी सूर्योदय होताना बघणंसुद्धा अतिशय चांगलं मानलं जातं, का तर आपल्या मनाला याच्यामुळे प्रसन्न वाटतं. आणि त्याचबरोबर सकाळच्या वेळी म्हणजे पहाटेच तुळशीला पाणी घालणं, पहिल्या स्त्रिया ज्या आहेत म्हणजे जुन्या काळातल्या, ह्या लवकर उठून आंघोळ करायच्या, जात्यावरती दळण दळायच्या आणि त्याच्यानंतर आपल्या तुळशीला पाणी घालायच्या. तुळशीला पाणी घालणं पहाटेच्या वेळी जेव्हा तुळशीला पाणी घातलं जातं तेव्हा ती आपल्याला खूप काही देते असं सांगण्यात येतं. तर मग त्याच्यामुळे सकाळी लवकर उठा. म्हणजे असं नाही म्हणत की सगळीच कामं पहिले बायका करायच्या तशी करावी, तशी व्हावीत आपल्याकडून, पण किमान ब्रह्ममुहूर्तावरती उठा, आंघोळ करा. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, उद्याचा वार आहे गुरुवार, म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून तुम्हाला हळद टाकायची आहे आणि गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल का टाकायचं तर खरं तर एखाद्या तीर्थक्षेत्री जाऊन आपल्याला आंघोळ करणं महत्त्वाचं असतं, पण हे आपल्याच्याने आता शक्य होत नाही म्हणून आपण गंगाजल पाण्यामध्ये टाकतो. आणि हळद, चिमूटभर हळद जर तुम्ही रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकत गेला तर तुमचा गुरुग्रह बळकट होतो, गुरुग्रह चांगली फळे देण्यास सुरुवात करतो. बऱ्याच वेळा आपण सारखीच शिकलेली व्यक्ती असू द्या आणि त्या व्यक्तीची प्रगती म्हणजे ती व्यक्ती जे काही काम करत आहे तर ते सारखंच करते, म्हणजे एकाच कंपनीमध्ये जॉबला आहे किंवा सेम सिच्युएशनमध्ये आहे त्या व्यक्ती, त्यांच्या घरची परिस्थितीसुद्धा सारखीच आहे असं बघतो, तरीसुद्धा एका व्यक्तीकडे खूप पैसा, एकाचं इन्क्रीमेंट खूप पटकन होतं, एकाचं प्रमोशन खूप पटकन होतं आणि एखाद्याचं होत नाही, एखादी व्यक्ती अगदीच मागे राहून जाते. असं का होतं? तर यावेळी आपले दोष जे आहेत ते कुंडलीमध्ये असतात, आपले ग्रह जे आहेत ते थोडे खराब असू शकतात आणि त्या ग्रहांच्या खराब असण्यामुळे किंवा ग्रह आपल्याला जेव्हा चांगली फळं देत नाहीत ना तेव्हा हा परिणाम होतो. म्हणून आपला गुरुग्रह बळकट करण्यासाठी तुम्ही हळद जी आहे ती आंघोळीच्या पाण्यामध्ये रोज टाका. आपले ग्रह जर खुश असतील आपल्यावरती तर आपल्याला ती नेहमी चांगलीच फळं देणार आहे. आणि म्हणून या छोट्या मोठ्या गोष्टींवरती विचार करणं किंवा काम करणं हे आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण म्हणतो की मी कष्ट करेल, कष्ट करेल, हो कष्ट करणं तर गरजेचंच आहे, पण कष्टासोबतच नशिबाची जर जोड हवी असेल तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी करा की जेणेकरून आपले ग्रह जे आहे ते सुधारतील. आता सूर्य जो आहे त्याला आपण रवीसुद्धा म्हणतो. सूर्य जो आहे तो रवी ग्रह बळकट करण्यासाठी, रवी ग्रहाने आपल्याला चांगले फळं देण्यासाठी सूर्य जो आहे तो म्हणजे सूर्याची पूजा करणं महत्त्वाचं आहे. तर आता सूर्याची पूजा कशी करायची, तर सूर्याला जल अर्पण करायचं. हे जल अर्पण करत असताना त्याच्यामध्ये तुम्ही काळे तीळ, थोडीशी हळद आणि एक लाल रंगाचं फूल जे आहे ते तुम्ही टाकू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जल जे आहे ते सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, सूर्याला जल अर्पण करायचं आहे. पण जेव्हा तुम्ही सूर्याला अर्घ्य देता तर हे जे पाणी आहे ते कुठेही खाली पडणार नाही. आता आपण गॅलरीतून देतो, खिडकीतून देतो किंवा छतावरून देतो, पण ते पाणी जे आहे ते कुणाच्या पायाला लागणार नाही अशा पद्धतीने ते द्यायचं. मग काय करायचं, जेव्हा तुम्ही अर्घ्य देता तेव्हा खाली कटोरी, पातेलं किंवा काहीतरी वस्तू ठेवा, बादली वगैरे, आणि हे जे पाणी पडलेलं आहे तर हे पाणी तुम्ही तुमच्याच घरातल्या झाडांना टाका. हे सूर्याला अर्घ्यसुद्धा दिलं जातं आणि ते पाणीसुद्धा वेस्ट जात नाही. वेस्ट जाणण्यापेक्षा पाणी जे आहे ते पायाशी लागत नाही कुणाच्या, हे महत्त्वाचं आहे. अंगावरती या पाण्याचे शिंतोडेसुद्धा उडायला नकोत. तर अशा पद्धतीने सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही जी फरशी पुसता तर त्या फरशीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं मीठ, थोडंसं गोमूत्र, हळद टाकायचे आहे. आपला मुख्य द्वार जो आहे त्याच्यावरती काय लावायचं हे मी तुम्हाला सांगणार होती. तर तुमच्या मुख्यद्वारावरती तुम्हाला 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत. ही आंब्याच्या पानांचं तोरण करायचं. आपल्या देवघरामध्ये हे तोरण घेऊन यायचं, त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आणि हे तोरण आपल्या मुख्यद्वारावरती लावायचं आहे. हे तोरण जेव्हा तुम्ही तुमच्या मुख्यद्वारावरती लावता तेव्हा नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आपल्या मुख्यद्वारावरती या दिवशी आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं, काय करायचं सर्व तुम्हाला माहीत आहे. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये कापूर जाळायचा आहे आवर्जून. रोज तुम्हाला जर शक्य असेल तर भीमसेनी कापूर रोज तुम्ही जाळायला सुरुवात करा. बघा तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ना ती निघून जाईल. तुमच्या अडचणी आहेत ना तर त्या हळूहळू कमी होतील. बघा आपण असं म्हणतो ना, तूप खाल्लं की लगेचच रूप येत नाही, तर गोष्टी व्हायला थोडा वेळ लागतो, त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतात आणि हे प्रयत्न करायला सुरुवात करा. थोडं थोडं उपाय पण करायला सुरुवात करा, जेणेकरून आपले ग्रह जे आहे ते बळकट होतील, ते आपल्याला चांगली फळं द्यायला सुरुवात करतील. आपलं आयुष्य सुखी होण्यासाठी आपल्याला कष्ट जरी महत्त्वाचे असले तरीसुद्धा या सर्व गोष्टींचा विचार करून किंवा या सर्व गोष्टी केल्याच पाहिजेत आपण, आणि यांच्यामुळे आपल्याला नक्कीच आपली जी काही परिस्थिती आहे, खराब झालेली परिस्थिती आहे तर ती सुधारण्यास मदत होऊ शकते. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता येऊ नये म्हणून आपण कापूर जो आहे तो आवर्जून जाळावा. कापरासोबत तुम्ही लवंग जाळू शकता. तुमचं जे टॉयलेट आणि बाथरूम असतं तर त्याच्यामध्ये मीठ ठेवायचं आहे भरून. एका काचेच्या बाऊलमध्ये, ग्लासमध्ये तुम्ही मीठ भरून ठेवा. त्याच्यावरती थोडीशी तुरटी जी आहे तर ती ठेवा आणि तुरटीनंतर याच्यावरती लवंग ज्या आहे त्या खोचून ठेवा. 8 दिवसानंतर हे बदलत राहा, 8 दिवसांतून, 15 दिवसांतून. बघा जिथे जास्त नकारात्मक ऊर्जा क्रिएट होते ते आहे आपलं टॉयलेट आणि बाथरूम. तर तिथे जर तुम्ही हा उपाय केला तर सर्व नकारात्मकता जी आहे ते मीठ शोषून घेतं. कोणत्याही प्रकारची नकारात्मकता तुमच्या घरभर पसरत नाही.
त्याच्यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे तो आवर्जून करा. आता <clears throat> आपल्या घरामध्ये सुद्धा निगेटिव्ह एनर्जी क्रिएट होत असते, ती कुठेतरी आपल्याच विचारांतून, आपल्याच बोलण्यातून होत असते. त्याच्यामुळे नेहमी शुभ बोला. आपल्या घरामध्ये कधी वाईट गोष्टी बोलूच नका. आपण बऱ्याच वेळा म्हणतो ना की नाही हे असंच होणार आहे, असंच होणार आहे, तर असं म्हटलं जातं की आपल्या जिभेवरती माता सरस्वती बसते. म्हणून नेहमी चांगलं बोला. तुम्हाला जे हवं आहे ना ते तुमच्या घरामध्ये रोज बोलायला सुरुवात करा. तुम्हाला नवीन घर घ्यायचं आहे, हो, रोज बोलायला सुरुवात करा. मला नवीन घर घ्यायचं आहे, मी त्याच्यासाठी प्रयत्न करत आहे. तुम्हाला काही गोष्टी करायच्या असू द्या, गाडी घ्यायची आहे, रोज बोलायला सुरुवात करा घरामध्ये, मला गाडी घ्यायची आहे, मी त्याच्यासाठी प्रयत्न करत आहे. बघा, ज्या गोष्टी तुम्ही बोलाल त्याच तुमच्यासोबत घडतील. या उलट तुम्ही ज्या गोष्टी वाईट बोलाल, रोज तुमच्या मनामध्ये जे विचार येतील किंवा तुम्ही जे त्या गोष्टी बोलाल तर त्या गोष्टी तशाच घडतात. म्हणून नेहमी चांगलं बोलत राहायचं, ते आपल्यासोबत चांगलंच होणार आहे. तर अशा पद्धतीने ही गुरुपुष्यामृत योगावरची माहिती होती. याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या, या गोष्टींनासुद्धा फॉलो करा, त्या तुमच्यासाठी नक्कीच चांगल्या ठरतील. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.